हॅलो फ्रेंड्स, सर्वांना नमस्कार. ॲडव्हान्स MPSCमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग MPSCने एक नोटिफिकेशन काढलं आहे आणि ते नोटिफिकेशन कधीचं आहे तर 1 डिसेंबर 2020चं. तर हे नोटिफिकेशन आहे की स्पर्धा परीक्षांच्या ज्या वेगवेगळ्या परीक्षा आहेत त्यांचं एक अंदाजित वेळापत्रक आणि त्यांची सद्यस्थिती 2020. तर आयोग ज्या वेगवेगळ्या परीक्षा घेतं या परीक्षा आहेत तर त्यांची नक्की सद्यस्थिती काय आहे किंवा त्यांचं वेळापत्रक काय असेल याबाबत भाष्य करत आहे. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे आपल्या सर्वांसाठी इम्पॉर्टंट असणारी परीक्षा ती आहे राज्यसेवा पूर्वपरीक्षा किंवा राज्यसेवेची पूर्ण जी शेड्यूल आहे ते. तर त्याची जाहिरात 2019मध्ये आली होती डिसेंबरला. तर आता त्याला एक वर्ष होऊन गेलं आणि ती एक्झाम मागे आत्ता 11 ऑक्टोबर 2020ला होणार होती. तर ती डेटसुद्धा पोस्टपोन झाल्यामुळे अजून आयोगाने डिक्लेअर केली नाही. आणि आत्ता 1 डिसेंबर 2020ला आयोग काय म्हणते की या परीक्षेचा दिनांक स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल. म्हणजे अजूनसुद्धा राज्यसेवा पूर्वपरीक्षा ही कधी होईल याबाबत शंका आहे. तर आयोगाने क्लिअरली आपल्याला आत्ता तरी सांगितलं की या परीक्षेचा दिनांक, पूर्वपरीक्षेचा दिनांक हा स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एकच यातून समजतं की आपण आता अभ्यास करत राहिलं पाहिजे. आयोग लवकरात लवकर याची परीक्षेची दिनांक काढेल. तर दुसरी महत्त्वाची आपल्या सर्वांसाठी एक्झाम असणारी ती म्हणजे महाराष्ट्र दुय्यम सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2020. यालाच आपण काय म्हणतो, कंबाईन. कंबाईनची परीक्षा ही सुद्धा कधी होणार होती तर त्याची दिनांक होती 22 नोव्हेंबर 2020. 22 नोव्हेंबरला होणारी एक्झामसुद्धा पोस्टपोन केली होती आणि ही एक्झाम कधी होईल याबाबतसुद्धा अजून उत्तर नाही आहे. आणि आयोग काय सांगतं याबाबत, तर या पूर्वपरीक्षेचा दिनांकसुद्धा स्वतंत्रपणे घोषित करण्यात येईल. तर सध्या स्थितीला आपण असं म्हणू शकतो की आयोगाने आपल्याला फक्त अंदाज दिला आहे, म्हणजे काय की घोषित करण्यात येईल. यावरून एकच लक्षात येतं की एक्झाम होणार आहे, पण कधी होणार आहे याबाबत खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. तुर्तास या दिनांकापर्यंत तरी आपल्याला, आज 3 डिसेंबर आहे, तर 3 डिसेंबरपर्यंत तरी सध्या आपल्याला ह्या दोन गोष्टी क्लिअर आहेत, ती म्हणजे राज्यसेवा आणि कंबाईनची जी परीक्षा आहे तर ती स्वतंत्रपणे म्हणजे घोषित करण्यात येईल त्याची दिनांक. तर बघूया आता नक्की कसं काय होतं. तर तुम्हाला हेच सांगणार राहील की आपला अभ्यास तुम्ही चालू ठेवा, कुठेही त्यात खंड पाडू नका, कारण आयोग कधी पण डेट डिक्लेअर करू शकतं आणि लवकरात लवकर परीक्षा घेऊ शकतं. तर तुर्तास आपला अभ्यास चालू ठेवा. पुढील ज्या काही अपडेट्स असतील त्या आपल्या ॲडव्हान्स MPSCच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.